शालेय शिक्षण अभ्यासक्रमात मनुस्मृतीचे श्लोक समाविष्ट करू नयेत या मागणीसाठी वडवणी तालुक्यातील आंबेडकरवादी कार्यकर्ते यांनी तहसील मार्फत शिक्षण मंत्री दिपक केसरकर यांना निवेदन देऊन निदर्शने केली.
अजितदादा पवार या सरकारने जातीवादी मानसिकता दाखवण्याची एक त्यांनी परंपरा सुरू केलेली आहे.
यावेळी ॲडव्होकेट भास्कर उजगरे, बाबासाहेब साळवे, दीपक उजगरे, विष्णू मुजमुले, बबनराव मांजरे, ॲडव्होकेट विष्णू उजगरे, सुरेश भोरे, ॲडव्होकेट ऋषिकेश उजगरे, अमोल उजगरे, अश्विन कुमार डावरे, अभिमान उजगरे, विजय डोंगरे, श्याम उजगरे, वैजनाथ डोंगरे, शंकर चव्हाण, भैयासाहेब काकडे, आप्पाराव मुजमुले, दत्ता इचके, अविनाश कुचेकर, बाबूराव झोडगे, मनोज मस्केसह शेकडो आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ते उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलं. त्या मनुस्मृतीच्या श्लोकाचं या शालेय शिक्षणामध्ये, अभ्यासक्रमामध्ये त्याचा उल्लेख करणं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व आंबेडकरी चळवळीला एक चपराक म्हणून या जातीवादी सरकारने या श्लोकाचा या ठिकाणी समाविष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने जे काही लोकशाही चाललेली आहे, जे काही लोक संविधानाने चाललेले आहेत, ते संविधानाच्या अधिकाराने आपण एक रीतसर असं कायदेशीर एक निवेदन देऊन या सरकारला आपण आपलं मत या ठिकाणी व्यक्त करत आहोत आणि आपलं म्हणणं या सरकार दरबारी पाठवत आहोत. जर या सरकारने आपण निवेदन देऊन सुद्धा जर मनुस्मृतीच्या श्लोकाचा जर अभ्यासक्रमात त्यांनी उल्लेख केला तर सगळे पुस्तकं या ठिकाणी आपण जाळल्याशिवाय राहणार नाहीत आणि या सरकारला येणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाहीत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.